ऐकोनी कपीचे उत्तर, काळनेमी निशाचर, धरित विक्राळ शरीर, अति भयसुर भासत.
चरित्रं रघुनाथस्य शतकोटि प्रविस्तरम्, एक एक अक्षरं पुंसां महापातकनाशनम्. भगवान प्रभू रामचंद्राचं पवित्र असं रामायण आहे, आपलं भाग्य आहे. कारण एक जरी अक्षर या जन्मात कानावर पडलं तरी या मध्ये बसलेल्या माणसाचा उद्धार होतोय. आपल्या शरीरामध्ये एक मालक आहे, आत्मा आहे ना, त्याचा उद्धार होतो. अशा प्रकारे मारुतीला त्या ठिकाणी काळनेमीनं धरीत विक्राळ शरीर. काय केलं? मारुतीला म्हणले, तुझं सोंग आता आतापर्यंत जमलं, तुला संपादनी करता आले नाहीये. मारुतीरायाने काळनेमीनं रूप मोठं धरले.
10 योजन वाडला उंच, आडवा योजन 5, माताचे भरले कंच, जैसे वृक्ष शूलप्राय.
20 बाय 5 म्हणजे अशा प्रकारे एवढं मोठं अवाढव्य रूप धारण केलं काळनेमीनं. म्हणजे 20 कोस बाय 40 कोस, म्हणजे पर्वतासारखंच ना, द्रोणागिरी पर्वताप्रमाणे लांबी रुंदीमध्ये एवढं अवाढव्य असं रूप धारण केलं. आणि काळनेमी मारुती रायाला मारण्यासाठी आता स्वामीचं काय ते बी करायले, मारुती बी आपापल्या मालकाचे काम करायले. ऐकायला घेत मरणे की मारणे असा त्या ठिकाणी काळनेमी तयार झालेला आहे.
18 डाळ समसमित, मासाचे चाकळे अंत, सगळी अशुद्ध नितळ नितळत, कैसा भासत भयासुर.
हो, कैसा भासत भ्यासुर. काय झाले? अतिशय भ्यासुर अशा प्रकारे भासू लागलेला आहे. भयानक म्हणजे सर्वसामान्याला इथून पाठीमागल्या काळामध्ये देव, दानव, यक्ष, गण, गंधर्व युद्ध झालं नाही का पाठीमागल्या काळात? पण ते भिवूनच मेले. आपण इथं निबर घट्ट मारुतीराय त्या ठिकाणी. मारुतीराय भेणाऱ्यापैकीतले का? पण भिण्यासाठी काळनेमीनं असं भ्यासूर रूप, पण होता बी तसलाच ना ते. आठ दाढा समसमीत आणि काय सुपारीचे खंड खाऊ लागला. मांसाचे चाखळ्यात, बरं का? आणि सगळे अशुद्धे निथळत अशी अवस्था काळनेमीची.
भोवया तळी बुबुळे खोल, जैसे दगदगिती दगित इंगळ, तैसे दिसती नेत्र गोळ, अति विक्राळ
त्या काळातले राक्षस होते बी तसे, खाणार पिणार त्या ठिकाणी. आणि रावणानं बी तेच केले ना. मग रावणानं मंदोदरीला त्या दिवशी रात्रीच्या वेळेला काय म्हणला? इकडे म्हणला, मी सीतेला देणार आहे, कुंभकर्णाला उठवते, इंद्रजिताला बरोबर घेऊन जाते आणि देऊन टाकते सीतेला रामाला. मंदोदरी म्हणू लागली, ते मला इकडे, मी ही सीता इथं काय जेवायला आणली का म्हणला, मी काय आणली इथं, देऊ नको म्हणला. हे बा इकडे. मग रावण म्हणू लागला, पंचवटी रामा सन्मुख जाता, मीच पावतो स्वामी जाता, परी सकळ कुळ उद्धरणार्था आणि सीता चोरुनी. हे माझ्या बरोबर युद्धामध्ये आतापर्यंत खाणारे आणि पिणारे खूप पाप झाले या लोकांचं, म्हणून यांचा उद्धार करण्यासाठी हे मोठा भवरूपी जे रोग आहे ना प्रत्येकाला लागलेला, हे भवरूपी रोग घालवण्यासाठी मी नारद वचन विश्वासी सीतेला चोरलेले, सनकादिकाला विचारलेले आणि त्यामुळं सीतेला आणले. हे लोकांचा उद्धार कोण करील म्हणजे मग? म्हणून त्या नादानं, सीतेच्या नादानं राम येईल आणि सगळ्यांचा उद्धार करील. अशा प्रकारे आता काळनेमी जो आहे ना, त्यानं भ्यासूर धारण केलेले.
जय जैसा मेघ गडगडिला, तैसा निशाचर गर्जनला. कोलीत घेऊनी धाविनला, हनुमान दृष्टी लक्ष्मणी.
हो, काय केलं होतं मग? आपण ऐकलेलं आहे. अग्निहोत्री ब्राह्मण बनला होता, अग्निहोत्री. भले टपूचे टपू लाकडं पिटू घालून बसला होता आधी. मला हाणाय काय, ऐन टायमाला कशाला हाणावं म्हणून मोठे मोठे लाकडं एका कळी कोण पेटील ते काय नाही मिळत. आणि आता सुद्धा मध्ये मारुती रायाला कोलीत घेऊनी धाविनला, जळतं लाकूड काढलं आणि मारुती रायाला मारण्यासाठी म्हणून काळनेमी सरसावलेला आहे.
प्रताप देखोनी निशाचरी, वेगी वानरा कपी केसरी. 10 योजन गगनातरी उसळोनी
हा, 10 योजने, एक योजन 4 कोसाचा त्या ठिकाणी बरं का? 40 कोस त्या ठिकाणी उंच गेला. आणि मारुती बरं का, कारण प्रताप देखोनी कपी केसरी, राक्षस आवाढवे त्या ठिकाणी. मारुतीरायाने विचार केला, किती बी मोठा असू द्या, एका उडीत खलास करतो. म्हणून मारुतीराय त्याच्याही पेक्षा उंच आकाशामध्ये गेले. आता उडी डोक्यात टाकणार.
जैसा तापला गोळ, तैसा परतला गोळ गुळ. सवेगे चालिला सबळ, जैसा कल्लोळ अग्नीचा.
मारुतीराय आकाशात गेले. बर, आधी कसले ब्रह्मचारी आहे? नैष्ठिक ब्रह्मचारी. त्यांच्या आईनं सगर्भ कासोटी लिहून आले. सगर्भ, गर्भात लंगोट लिहून आलेला वानर आहे. आणि मातेनं सुद्धा लिंग पाहिलं, त्याच्या पोरग का पोरगी बघितलं नाही म्हणून आपण, हा, आणि ती जी ओळखील ते तिचे त्याचे गुरु. रामाने ओळखली होती. हा, अशा प्रकारे मारुती लाल असा गोळा असावा, त्याप्रमाणे तापलेल्या गोळ्याप्रमाणे आकाशात गेले मारुतीराय. आणि खाली राक्षसाला पाहिलेलं आहे. काळनेमीला पाहिलं, त्याच्या डोक्यामध्ये वरून उडी मारलेली आहे.
लक्ष्मी निशाचर उडी घातली सत्वर, झाले शतचुरे शरीर, कपी भार वरी
हो, कपी भार वरी पडता. मारुतीराय तिकून आले. आता मारुतीराय म्हणजे मारुतीराय बरं का, बळाची देवता कोण आहे? मारुतीराय त्या ठिकाणी. आता म्हणून रामनाम स्मरण केलं आणि वरी उडी मारली, डोक्यात उडी पडली. मारायच्या आधी काळनेमी काय म्हणू लागलेला आहे?
तरी राक्षसा तू बळी, आक्रंदे दिधलीस आरळी, कपी तुझी युद्धा समेळी मी रांगोळी.
आपण यापूर्वीच्या वेळेमध्ये झाले शतचूर्ण शरीर ऐकलं होतं, पण मेल्यावर आरडण कसं? मेल्यावर आरडता येत नसतंय. मरायच्या आधीच मोठ्यानं मारुतीला पाहिलं वर, ओ मारुती, खाली आले की तुला तुझी रांगोळीच करतो म्हणला. कोण? काळनेमी. आणि रांगोळी म्हणण्या म्हणण्यात डोक्यात उडी पडली आणि 100 तुकडे झाले. एकदाचा काळनेमी मेला. मेला, पण एक विघ्नाचं निरसन झालं, दुसरं विघ्न निर्माण झालं, कारण आदळत आणि आवाज झालेला आहे.
ऐसे बोलता राक्षस भूमी आदळला कर्कस, निदा उडीला बहुवस पर्वते.
हो, निदा उडिला बहुओस आणि पर्वते दणाणिला. आदळल्याबरोबर भूकंप व्हावा त्याप्रमाणे त्या ठिकाणी गंधर्व झोपले होते बिचारे. कारण पहिला प्रहर सर्वसामान्याचा असतोय, दुसरा प्रहर म्हणजे पहिला लहान लेकरं आणि म्हाताऱ्या माणसाचा प्रहर, नंबर 2चा प्रहर विषय लोकांचा, नंबर 3ला 12 ते 3 कवाड कुलप मोडणे मारणे म्हणजे चोराचा प्रहर असतोय बरं का, 3 ते 6चा, 12 ते 3चा आणि 3 ते 6 जय जय राम कृष्ण हरी वैष्णवाचा. आता मारुतीराय ज्या गंधर्व झोपले, 12च्या आधीचा प्रहर आहे, जो जेवून झोपले बिचारे, झोपले आणि दणका उठला. दणका उठल्याबरोबर जागे झाले, त्या ठिकाणी फिरू लागले.
शब्द झाला तेथ तू भूत गंधर्व होते निद्रसित. ते उठून या तेथ शरा धावत.
झोपलेले गंधर्व, झोपलेले जीवन, झोपलेले गंधर्व आवाज झाल्याबरोबर त्या ठिकाणी आता कुणी बी असू द्या, झोपेतलं दचकून जागं झालं की इकडे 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 बघत आहे आणि उठून हातात काय सापडेल ते घेऊन उभा राहते त्या ठिकाणी. इकडं पळ, तिकडं पळ. मग आता तिथं 14,000 लोक होते, ते एकंदर कुठे सगळे जण त्या ठिकाणी इकडं तिकडं फिरू लागलेले आहेत.
गंगा उठय उठिला दुर्धर, जागे जाणे सत्वर, घेऊन या शस्त्र शस्त्र पर्वत तेथी शोधिती.
हो, घेऊन या शस्त्रास्त्र पर्वतेंद्र शोधिती आहे. राहू द्या, राहू द्या.
गणेशराव.
राहू द्या, राहू द्या.
गणेशराव.
हो, या ठिकाणी पर्वतावर त्या ठिकाणी इकडं तिकडं इकडं तिकडं कोण आहे, कुठं आहे, असं बघू लागले, हुडकू लागले.
दळवे. सर्व या तुम्ही दिंडोरी.
आवाज कशाचा झाला याबद्दल.